हाय हॅलो नमस्कार, welcome back to my channel Meera it's anything.
उजमपूरला नाही भेटली की गावला गेलो.
<laughs> कापूस येचून आलो एक बोध, आता जेवायला आलो आम्ही.
हा
<laughs>
आणली एक पा- पाऊस लागत असेल काय
कुंकांग
काय याच्यात ठेचा.
ठेसा न हे शेंगदाणे चटणी, बैंगनची भाजी
बरं
जेवण केलं तो
<laughs> दाखवतो तुम्हाला.
दारू पिल्याला करायला लागलं. काकू काढ की काकू
<laughs>
काकी आवडी काढा.
किती दे घ्यायचं होते?
दोन एम
झाला असेल दोन एम
जा तिकडं दे दीड एम एल पाचूनच देऊ का लय कवळ अंगी
आज आणि पाजाचच ना, पाजाच रे बाबा, टोचाला आपल्याला नाही कळत. पाजू तिला
काढू का
काढ ना.
नको गं बाई, आम्हाला नाही टोचलं जात.
धर का मम्मी टाक ओय इंजेक्शन.
कसं धरतो तिला? हा टाकणार.
आ आ
नाही टाकणार आहे
थोडं झालं काय अर्जुन लय
आणखीन द्यायचं ना.
नाही हो, नका का
दे बरं जरसं.
दोन म्हणला ना देव
हा नाही रे, देऊ दे.
हा दोन एम एल
दोनदा हो का मग दर्शक देऊ आणखीन मग कमी थोडं.
हा काही नाही,
दोन इंजेक्शन
दीडच दिला ना मग आता.
अजून द्या.
हा मग दस.
द्या. काय उलट
सुई कुठे गेली?
आमच्या पायात हे होईल.
बाप
बाप काका
काम ना करू काय
पिचकारी पिचकारी खेळायला लागले.
बस आम्ही शांत लागला.
अरे कशी पळते, कशी वाटेवर केलं
अरे, दूध नाही ना ते ती बॉटल आणली आता.
दूध घेतलं काय चांगलं ठेवलं नाही ना. नाही नाही गहू नाही
हा
गहू नाही खाल्लंच नाही तिनं काही काही खाल्लंच नाही ना.
काही खाल्लंच नाही म्हणते.
नाही ना.
बकरी पडून राहिली नुसतंच
आधी चालू ते अशी दररोज खाती
उलट खाल्लेच काही.
पाट.
ती वा वाशिन तीच थोपाड.
हा खाल्लंच म्हणजे
बोलू ना
हा खायला होते
फुगेल नाही म्हणती.
फुगेल नाही ती अशी दारू पिली रोड रोज.
<laughs> दारू प्यायल्यावर लोळू राहिली.
हा
नाही नाही ते गव्हाचं नाही म्हणते तिला.
नाही गव्हाच नाही यावली बादल्या काही होत ना.
बाबा म्हणते तिचा हात पाय धरी ना.
बुळकंडी लागेल एक तिला.
हा वरच्या काय तर
हा उलटे तयार ठेवतो आम्ही त्याला.
वैराला काय इतकुल इतकुल राहते.
इतके इतकं राहते त्याचे तीन पिल्ले राहत ना.
चॉकलेट दे तिला.
हा हा एक कोण असं दीड कोण
रस्सा रस्सा खाल्ला पुरी ते तिकडं
अय यार
बाबा पण गव्हाण डोलाची नाही ती.
चटणी न ते जेवतो आता.
अरे अप्पा
आरू उठ, आरू उठ, पाय आला आरू.
अरे अप्पा आरू करते कोण इकडे या
अरे ते पण जे जे बाप्पा करायला आत्या, ते बा पप्पाचा जे जे बाप्पा करायला पाहिजे.
आरू उठ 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 उठ. आत्या काय करू राहिली पाय.
उठ पप्पाचा जे जे बाप्पा,
धर साखर.
या इकडे येऊन पाय इकडे काय
पप्पाचा ना.
ये पाय काय फोन मंदी
उठ ना
उठ ना.
पळ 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 ते पाय.
धर पटकन. पप्पा जे जे बाप्पा ते पाय जाय.
चल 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 चल, साखर कोणाला खायची?
तिला लय आवडतं वावळाला. तिला काय वाटलं काय तुम्हाला बाई सुरतीला असं वावळलं होतं ती ना.
अरे पळ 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 पळ. गंज फोन मंदी टाकेले.
यंदा ओळख नाही मग कोण अर्जुनला.
हा
आजल वावळेले ती ना.
आणि इथं
नाही अर्जुनला नाही ना टाकेल वावळताना, आजाला आहे दोघी जणी.
पप्पा नाही वावाळला बाई कोणा?
नाही, श्रुतीला, श्रुतीचा बर्थडे होता तेव्हा.
धर.
नाही ना काय दिवाळीचं
तो चा.
कसं वावळलं होतं.
साखर.
दिवाळीचं वावाळायला पाहिजे ना. पोरीला सांगायचं वावळी त्या पोरी.
हा, तिला वावळायचं आणि जा तू बी वावळ पप्पाला जा.
पोरी वावळी त्यांना सांगायचं लेकरायला वावळी ते लेकरं.
चल पटकन.
हा बाबा चा.
दुसऱ्या दिवशी ताईचा फोन आलता चार वाजता की आम्ही येणार आहे. मग आम्ही जालन्याला आलो आणि इथं झाली भाऊबीज त्यांची ओवाळणी. आणि नंतर ओवाळणी झाल्यानंतर आम्ही गेलो होलसेलला. तर तिथं ताईच्या मुलींसाठी ताईला साड्या घ्यायच्या होत्या, तर तिथून आम्ही सहा साड्या घेतल्या. साड्या आणल्या मी. आरूबाई त्याचा व्यवस्थित फोटो काढून द्यायना, तेल टाकायचा होता फोटो तो ते दिसायना नाही व्यवस्थित व्हिडिओमध्ये. हे बघ, हे असं पॅटर्न आहे. बाबाचं वर्ष श्राद्ध आहे ना, त्याच्यासाठी सगळ्या नंदांना देण्यासाठी आणल्या साड्या. पंधरा साड्या आणल्या एकूण. पुदिन्याचे ना जाड जाड काड्या पाण्यात टाकून ठेवल्या. वीस ते पंचवीस दिवसानंतर आहे ना याला मुळ्या फुटतात खालून, मग नंतर ते मी लावते, मग तेव्हा पटकन उगतं, एरवी नाही उगत त्या काड्या. बघा याच्यात आपलं पॅराशूट तेल आणि कोरफड आहे ना, असं पोलपाटावर ठेवून बेलण्याने असं लोटलं ना तर पूर्ण गर निघून येतं, पूर्ण कोरफडीचा गर. आणि पॅराशूट ऑइल हे गरम केलं, दहा बारा मेथी दाणे टाकायचे, मेथी दाणे असतील तर. ही एक छान होम रेमेडी बघा, केस स्मूथ पण होतात आणि लंबे पण होतात याने. तर हे मी प्राचीला पण लावणार आहे आणि मला पण लावणार आहे. गरम याच्यासाठी करायचं की कोमट तेल आहे ना थंड तेलापेक्षा जास्त इफेक्टिव्ह असतं आपल्या स्कॅल्पसाठी. तर मी प्राचीला ही रेमेडी लावून देणार आहे आणि तिच्याकडून पण माझ्या डोक्याला लावून घेणार आहे. सो ही रेमेडी मी तयार केली आहे. आणि थंडीच्या दिवसामध्ये असं गरम केलं ना कोरफडीचा गर तर सर्दी पण होत नाही. तिला दहा वाजता डोकं धुवायचे. तर मी आता हे बनवली, आता लावते तिला. ताक, पुदिना, कोथिंबीर आणि चाट मसाला आणि मीठ असं टाकून मला हे प्यायला नेहमी आवडतं. आणि जेव्हा जेव्हा मी दही घेतलं, मला दही अवेलेबल झालं ना, तेव्हा तेव्हा असं करून पिते. ज्यांना ज्यांना वेट लॉस करायचं आहे ना, हे खूप फायदेशीर आहे. पण मी करते असं, मी नियम पाळत नाही. आता मी ठरवते मला चहा प्यायचीच नाही, फॅट अजिबात जाऊ द्यायचंच नाही शरीरात. पण मी चहा <laughs> पाचला उठते ना, त्याच्यामुळं त्यांच्यासोबत एवढी एवढी पिते, परत मुलींना केली की एवढी एवढी पिते, <laughs> पिऊच वाटते. म्हणजे ती शुगर एकदम बंद झाली पाहिजे, त्यावेळेस होईल कमी. एक महिना मला ट्राय करायचंच आहे आता सगळं बंद करून, होतं की नाही बघायचंच आहे. आणि ती जर्नी मी तुमच्यासोबत पण पूर्ण शेअर करेन.
पिण्यासाठी ते एकदमच टेस्टी लागते. ज्यांना ज्यांना ताक अशा आंबट वस्तू आवडते ना त्यांच्यासाठी तर बेस्ट आहे. आज आलो तर छान दही आणि लिंबू पण छान आले, ते पण घेऊन ठेवले मी. त्यात पण ते हे सब्जा सीड टाकून थोडीशी मिरची, लिंबूचा रस, थोडं लाल तिखट, मीठ, त्याची पण एक वेगळी ड्रिंक करून पिते मी ती. आणि ही सकाळी सकाळी मॉर्निंगला अवेलेबल झालं ना मग मी चहा स्किप करते. मला काय झालं बरेच दिवस झाले दहीच अवेलेबल झालं नव्हतं आणि डेअरीकडे माझं जाणं होत नाही. एकदम यम्मी लागतंय. शेंगदाणे रोस्ट करणं थोडेसे, एवढाच गुळ आहे, एवढे शेंगदाणे थोडेसेच बनवणार आहे. व्हिडिओतून ते खूप जास्त दिसते आणि कोणाला पण वाटतं भरपूर केलं, <laughs> पण एव असं नसतं, थोडंसं करतो आणि थोडंसंच खातो आम्ही. तर बनवून घेतो. ते कढीपत्त्याचं झाड दिसलं ना, कढीपत्ता तोडायला मी. आजकाल काय झालं शहरामध्ये ज्यांच्या इथं पण कढीपत्त्याचं झाड आहे ना, एवढं चांगलं नाही कढीपत्ता, आणि वरती वरती असं. तर आज मला दिसला तर म्हणलं तोडावं. हे बघ काकूची इथं ना गहू पेरेले इथं, आणि तिकडं जाऊन आम्ही तुरीच्या शेंगा तोडून आणल्या, पण काही शूट करणं झालं नाही तिकडं. कसं हिरवं हिरवं ह्यावेळेस मस्त पाणी भरल्याच्या आणि थंडी जास्त वाजते. जय बाप्पा करायली का आरू तू? अंकर कर कर. हे बा आरू कशी आवाज देईल मला. छान इथं हिरव्या वातावरणात ना फोटो काढून म्हटलं, नाही तर रील बनवून, पण सगळ्यांना बोलण्याच्या नाद काही बनवणं होतच नाही माझ्याकडून. तरी बघते थोडं आता बनवते. आता बाबाचे वर्षश्राद्ध आहे दहा तारखेला, त्याच्यामुळं म्हणलं मग आता इकडं येणं होणार नाही. जत्राला येईन म्हणले होते मी, पण काही नाही, एखाद दिवशी येऊन तुम्हाला दाखवीन. वरती खंडोबाचं मंदिर खूप छान आहे, ते ऐतिहासिक मंदिर आहे, म्हणजे असं म्हणतात की शिवाजी महाराज तिथं आले होते म्हणून. तर एखाद दिवशी मी जाऊन दाखवून तुम्हाला ते. चला आता कढीपत्ता तोडून घेते मी, मग बोलते तुमच्याशी. शेतात काय असतं बाई, काही काही निघतं शेतातून नाही का बरं. दोन बुक आम्ही ऑर्डर केले होते, ते आले. You can आणि एक नेचर म्हणून बुक आहे, ते पण छान आहे, ती ऑर्डर करून मी एखाद वेळेस तर ही वाचून घेते आणि मग समजून. ही श्रुतीने ऑर्डर केली बरं का, म्हणजे पहिले ही ऑर्डर केली, पण यात म्हणजे अभ्यास करायसारखा आहे, पण असं नुसतं वाचायला नाही ना काही.
कुठे रे दारू दिला काय?
हे वायुसेना भरती परीक्षा ही प्राचीन ऑर्डर केली, तिला काहीतरी अभ्यास करायचा त्याच्यातून, पण ही वाचण्यासाठी चांगली आहे. नाही पर्सनल येईल बाहेरल्या खिशात. तर ही एक ऑर्डर केली, म्हटलं दम्मा दम्मानी बुक ऑर्डर करायचे आहे आम्हाला आणि वाचायचे आहे. चांगले पुस्तक वाचणं, काही चांगले थॉट असते पुस्तकामध्ये, रिकामं दुसरा टाइमपास केल्यापेक्षा आहे की नाही, त्याच्यामुळे आम्ही ऑर्डर केले. अजून एक दमादमाने मंथला एक ऑर्डर करत जाऊ म्हटलं, कसं वाचणं पण होत जाईन ते. मला खूप दिवसांनी पुस्तकं वाचायची, पण काही ऑर्डर करणं झालीच नव्हती. म्हणजे वेळ पण पाहिजे ना वाचायला, ती इथं पडन तिथं पडन, त्याच्यापेक्षा म्हणलं ते करणंच नको. आता थोडा थोडा वेळ पण राहतो, आता वाचत जाऊ. मला आहे ना लय असं म्हणजे वाचायची तर आवड आहे, पुस्तकामधून ज्ञान <laughs> घेण्याची, पण असं वाटतं टेबल आणि एक छान लॅम्प पाहिजे. पण आता झालंय असं, इकडं सोफा इकडे हे काहीच माझं करता करता झालं, काहीतरी डिस्कार्ड करून व्यवस्थित एक टेबल आणि लॅम्प मला करायचंच आहे भविष्यात. ते म्हणजे एक आपल्याला वाचण्याची आवड आहे ना, तर व्यवस्थित प्रॉपर वाचण्यासाठी एखादं टेबल आणि ते छान बनवून घ्यायचं आहे असं. म्हणजे मग ते त्याच्यावरच पुस्तकंही राहतील आणि सगळं राहतील असं. कसं वाटतं तुम्हाला माझा विचार <laughs> आहे की नाही? तुम्हाला पण आवड आहे का माझ्यासारखी पुस्तक वाचायची? सांगा बरं कमेंटमध्ये. माझं खूप आता मी ठरवलं आहे की मंथली मी एक तरी बुक ऑर्डर करेन म्हणून. <laughs> आणि चला, आज सकाळपासून उपवास धरलेला आहे मार्गशीर्ष महिन्यातला. आणि गावाकडं गेलते मी करदुडे सुपाऱ्या घेऊन. आणि मराठवाडा विभागामध्ये आता सट येण्याच्या अगोदर आहे ना करदुडे सुपाऱ्या द्यावं लागते, तर मग गावाकडचे काकाचे त्यांचे द्यायचे राहिले होते ना, ते घेऊन गेलते मी. मग ते झालं आता, मग त्यांना स्वयंपाक ते कोण उपास असल्यामुळं तरी लवकर येता आलं. मग स्वयंपाक ते जेवण लई उशीर झाला असता. तर आता पूजा मांडायची राहिली, मग सकाळी मांडायची होती पण काम आवरलं आणि जाऊन आले, एकदा काही मांडणं नाही झाली. मग आता मांडते. चला, एक पेरू केळी असं खाल्लेलं आहे, तिघींनी मला चहा दिला, नको म्हटलं तरी प्रत्येकाने ठेवला. आणि मग ते चहा पिऊन काय झालं, ते अजून काही खायची इच्छाच नाही राहिली. म्हणजे आता पूजा मांडते, आधी चेंज करून घेते आता, नाही तर बघते साडी वेअर केलेली असते तर साडीवरच मांडून घेते. वाचायला प्राची लावून बघते आता, प्राची वाचती तर मी वाचते बघते आता. मला पण लय आवड येते पुस्तक वाचायची लहानपणी. <laughs> आईचे आई उपास करायची तर वाचायचे ना, मस्त आवडते मला त्याच्यातली गोष्ट वाचायला. आणि ते काहीतरी हे करण म्हटलं ते मुखवटा ते आनंद काही गे आज इकडंच गेले गावाकडं, तर आज काही बाजारात गेलेच नाही. जाऊ दे आता, लक्ष्मीचा माझ्याकडे फोटो आहे ना ते ठेवून पूजेला, नाही तर मग मूर्ती पण आहे दिवाळीची ती ठेवा. कसंही तुम्हाला माहिती मी आपलं सिम्पल सिम्पल करत असते, जास्त खर्चात कोणत्याच ह्याच्यात जात बसत नाही मी. चला दाखवतो तुम्हाला पूजा बिजा मांडली की. आरू आता गेली बाहेर. ही फुलं आणि पानं आठ पाच प्रकारची वेगळी वेगळी पाच पानं आणायची आपल्याला. आणि रांगोळी आणली मी काढण्यासाठी. आता इथं फोटो मारते आणि इथं थोडीशी छोटीशी रांगोळी काढते.
हे महालक्ष्मीचा फोटो आहे ना, असं पुसून घेतला, त्याला आहे ना हळदी कुंकू लावून घ्यायचं. हळदी कुंकू लावून घेते मी आता. इथं फुलं वगैरे मांडली, इथं महालक्ष्मीच्या फोटो खाली एक रास मांडली आणि याच्या खाली एक रास टाकली आणि याच्यावर याच्यावर बी रास मांडली. पाच पानं, हे याचे पानं अन्न नाही झाले आता, तुम्हाला सांगितलं माझ्या माग गडबड होती, तर याचे आपले नागिनीचे पानं नाही अन्न झाले. आणि हे कमीत कमी आठ झाडाचे वेगवेगळे पाच पाच पानं पाहिजे असं म्हणतात, पण आता मी मलाच उशीर झाल्यामुळं मी पाच झाडाची आणली. मला जेवढी जेवढी भेटली तेवढे तेवढे लावून घेते. आणि इथं केळ एक फ्रू फ्रूट आपल्याला ठेवायचे, रांगोळी वगैरे काढायची आहे, स्वच्छ वस्त्र खाली आतरायचे, लाल आणि पिवळा कलर असेल तर आणखी शुभ, पण आता रा लाल माझ्याकडून नाही आहे, आता पिंकच आहे. आणि महालक्ष्मी आणि गणेशजीची मूर्ती, त्याला आता इथं दूध आणि दही आहे आमच्याकडं, तर दोन्हीने अभिषेक घालून घेणार आहे आणि मग स्थापना करून घेणार आहे. वक्रतुंडाय महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सुसर्वदा. दह्याचा दुधाला एकदम क्रीम आली, आज तर पूर्ण झालं नाही. जाऊ दे, शेवटी आपला भाव महत्वाचा. मी तर असंच करत असते, मी फक्त माझ्यासाठी माझा भाव महत्वाचा असतो. ते दूध फुटू शकता, त्याच्यामुळे दोघे एकाच एकदाच ठेवायचे असते.
काढलं का नाही ते येणार.
झालं गणपतीचा, महालक्ष्मीचं करून, महालक्ष्मीचं कुठे मूर्ती. आता महालक्ष्मीची पण मूर्तीवर दुधाने आणि दह्याने अभिषेक करून घ्यायचं आहे. दही आमचं चांगलं जमलं, एकदम गाढ झालं. कालच जमवलं तरी म्हणजे बाई एकदम गाढी दही झालं.
महालक्ष्मीच्या फोटोला हळदी कुंकू लावून घेते. महालक्ष्मीला हळदी कुंकू लावून घ्यायचं, गणपतीला बी. आणि याच्यात आहे ना एक जसा शिक्का टाकायचा एक रुपयाचा, आणि एक छोटं फूल टाकतात. एक पुष्प टाकायचं, शिक्का टाकायचा, हळद कुंकू टाकायचं. आणि इथं जी रास मांडली ना पण खाली तांदूळाची, याला पण हळदी कुंकू द्यायचं. आणि या सर्व राशी मांडल्या ना याला पण हळदी कुंकू द्यायचं. ओटीचं सामान जर असेल तुमच्याकडं तर ते पण ठेवा, याला बी हळदी कुंकू देऊन घ्या. आता मी जसे करते मी तसे दाखवायले बरं, आता तुमची वेगळी पद्धत असेल. जाम दिकलो एक. आणि याच्यात आहे ना तर हे पानं मी ठेवून घेते सगळे, जे जे फळ झाडांची मी आणली ते ते. तर याच्यावर आठ फळ झाडांची पानं ठेवून तुम्ही घेतल्यानंतर काय करायचं, आपला जो नारळ आहे ना याला काय करायचं, आठ ठिकाणी आहे ना हळदी कुंकू लावून घेते मी. तर असं तुम्ही पण लावून घ्या, एकदा अंगठ्यानी नाही तर ह्या बोटाने, दोन्ही म्हणजे ह्या बोटाने कसं शुभ आहे म्हणून ह्या बोटाने. तर आणि नारळ आहे ना याच्यात ठेवून घ्यायचं. हे बाय दूध आणि याच्यात साखर टाकली. हां, ते हे दूध आणि साखरेचा प्रसाद महालक्ष्मीला अतिशय प्रिय असतो, तर हा प्रसाद दाखवायचा आहे. आणि गोड पण अजून मी ठेवणार आहे प्रसाद करून. आणि फळं तुमच्याकडे पाच फळं असेल तर पाच ठेवा, माझ्याकडे जेवढी होती तेवढी मी ठेवली. एक टोमॅटो ठेव, टोमॅटो पण एक फळ आहे त्याच्यामुळं टोमॅटो आणि जामणी इथं ठेवलेलं आहे. आता याच्यावर काय करायचं, प्रत्येक याच्यावर एक पुष्प अर्पण करून घ्यायचं. पुष्प अर्पणाय नमः, सगळ्या याच्यावर पुष्प अर्पण करून घेते. आपल्या याला पण कलश स्थापनेला पण एक पुष्प अर्पण करून घ्यायचे. दिवा वगैरे अशी साधी सिंपल पूजा मी करते. याला वस्त्र घालायचं, तुम्हाला जर वेळ असेल तर फोटोला घाला, नाही तर एवढीच पूजा. आता मी पुस्तक वाचून घेते. आणि लाडू लाडू केलेले मी काल, लाडूचा प्रसाद ठेवते आता मी. संपद
मामाला तर कचराच नाही पाहिजे.
ध्यानी घ्यावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगातील सौराष्ट्र देशाची मोहिनी आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. राजाचं नाव होतं भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता.
एक एक एक
देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखवीत होता.
एक हा.
राजाच्या राणीचं नाव होतं सुरचंद्रिका. ती रूपानं सुंदर होती, पण स्वभावानं गर्विष्ठ होती. मागच्या जन्मी ती होती एका वैश्याची बायको. नवऱ्याचं तिचं भांडण होई. घरी वैतागली, गेली निघून रानात. तिथं पाहिलं सुवासिनींना, त्या करीत होत्या लक्ष्मी व्रत.
हम्म.
तिनं पाहिलं त्या त्यांच्याबरोबर तसं व्रत केलं. दुःख गेली, दारिद्र्य संपलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती करीत होती. पुढे गेली ती मरून. पुढचा जन्म स्त्रीचाच झाला. पुढे भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी लग्न झालं. ऐश्वर्य हाती आलं. गर्वाने फुगली, गरिबांना विसरली. तोऱ्या ताठ्यानं बोलू लागली. दास दासींवर खिसकू लागली. एकदा काय झालं, देवीच्या मनी आलं राणीला भेटावं, मागच्या आठवण द्यावी. ती ओळखते का दारिद्र्य.
दीदी मीठ देत मीठ.
असा आमचा आजचा पूजेचा आणि <laughs> भाऊबीजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटद्वारे कळवा आणि मी तुमचे कमेंटची वाट बघते. तुम्ही कुठून कमेंट करताय हे देखील मला कळवा, जेणेकरून मला कळेल की तुम्ही मला कुठून पाहताय.
Thank you. त्याच्यामुळे सोने वय म्हणलं आज व्हिडिओ पाहायला म्हणलं व्हिडिओ पाहायला.
पाहता तर बरेच जण पण कमेंटच करत नाही, तर कमेंट करा म्हणजे मला समजेल.
पाय पाणी पत्रली बाबा छान मला.
ठीक आहे, आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. नमस्कार.